नावेद मुल्लाची लाडकी बहीण विरोधी याचिका त्यांनी दाखल केलेली आहे. लाडकी बहीण विरोधी याचिका वादात आली आहे. नावेद कुणाचा माणूस आहे असा सवाल Mahayuti करते.
राज्यातील करदात्यांवरती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमुळे कोणताही अतिरिक्त करभार पडणार नाही. या योजनेकरता राज्य सरकारने निधीची जी काही तरतूद असते ती अगोदरच करून ठेवलेली आहे. मात्र महाविरोधी आघाडीमार्फत उगीचच खोटा अपप्रचार केला जात आहे आणि ही योजना कशी चुकीची आहे, ही योजना असफल होईल अशा बातम्या राज्यातील महिलांमध्ये आणि जनतेमध्ये पसरविण्याचा एक कुटील डाव टाकला आहे.
तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं हायकोर्टामध्ये अपील केलं, याचिका दाखल केली नावेद मुल्ला यांनी की चौदा ऑगस्टला लाडक्या बहीण योजनेचा हप्ता देऊ नका. कशामुळे हे, कशामुळे तुम्ही असा विरोध करता? किमान तुम्हाला या योजनेसोबत राहायचं नसेल तर विरोध करू नका. रक्षाबंधन फक्त चार दिवसावर आलं आणि महाविकास आघाडीचे लोक असं कशामुळे विरोध करू लागले? माता भगिनीच्या मुळावर का, असा आमचा तुम्हाला सवाल आहे.